शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील टोमॅटोचा बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावाने सर्व रेकॉर्ड आता मोडायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये 1000-1100 रुपये जाळी म्हणजेच महाराष्ट्रामध्ये 50-60 रुपये 70 रुपये किलोप्रमाणे बाजारभाव मिळण्याची जी काही शेतकऱ्यांसाठी जी उमेद होती ती उमेद आता जागृत झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला 1500 रुपयापर्यंत सुद्धा मार्केटमध्ये जाळी बघायला मिळणार आहे. काय आहे याविषयीची सविस्तर अपडेट, चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो शेतकरी ज्या प्रतीक्षेने आता बाजारभाव वाढण्याची जी काही आपली इच्छा व्यक्त करत होती, आता ती इच्छा शेतकऱ्यांची पूर्ण होणार आहे. येत्या काही दिवसात टोमॅटो जो आहे 60-70 रुपये प्रति किलो सर्व मार्केटमध्ये होणार आहे, कारण टोमॅटोचं शॉर्टेज आहे. टोमॅटोचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाऊस पडत आहे याच्यामुळे सुद्धा आणि श्रावण मास लागला आहे. या 2 ते 3 कारणामुळे येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा बाजारभाव सर्वात जास्त वाढणार आहे. आजचा विचार जर केला तर आज महाराष्ट्रात सर्वात जास्त टॉप मार्केट रेट जे मिळाला आहे नागपूर टोमॅटो मार्केटमध्ये 50 रुपये प्रति किलो म्हणजे 5000 रुपये प्रति क्विंटल. कॅरेटनुसार जर बघितलं तर 1000 रुपये कॅरेटप्रमाणे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. एका कॅरेटमध्ये साधारणतः 13 ते 16-17 किलोप्रमाणे टोमॅटो आपल्याला बसत आहे. चंद्रपूर मार्केटमध्ये बघितलं तर आपण 683 क्विंटल आवक आले, 500 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर टोमॅटो मार्केटमध्ये आजचा टोमॅटो बाजारभाव 5 रुपये ते 23 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जर बघितलं आपण अहिल्यानगर मार्केट 450 क्विंटल आवक आले, 800 रुपये ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अहिल्यानगर टोमॅटो मार्केटमध्ये उच्च क्वालिटीच्या टोमॅटोला पाहायला मिळत आहे. त्यानंतर संगमनेर अहिल्यानगरमधील महत्त्वाची सब मार्केट आहे. 513 क्विंटल आवक आले, 1500 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर टोमॅटो मार्केटमध्ये. पनवेल टोमॅटो मार्केट 710 क्विंटल आवक आले, 3600 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटमध्ये. सरासरी दर जर बघितला तर 36 ते 45 रुपये. अकलूज टोमॅटो मार्केट 780 क्विंटल आवक आले, 3600 ते 4100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकलूज टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर 36 ते 41 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट 500 क्विंटल आवक आले, 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 40 ते 50 रुपये आपल्याला नागपूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. यानंतर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील इतर मार्केट. कोल्हापूर 3500, चंद्रपूर 2000, संगमनेर 4500 5000 रुपये, पंढरपूर 2500, कळमेश्वर 3500, अकलूज 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 20 ते 50 रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. राहता 3500 रुपये, कळमेश्वर 3500 रुपये, अकलूज 2000, नागपूर 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. बारामती जवळची 2500, कामठी 3200 ते 3500 रुपये, अमरावती 3200 रुपये, नागपूर 4000 4500 5000, सोलापूर 3000, कराड 1200 ते 2500 रुपये प्रमाणे बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Latest tomato market rate सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.